या व्हिडिओमध्ये आज आपण हा टॉपिक शिकणार आहोत ज्याचं नाव आहे mutualfund म्हणजे काय, smart way to invest together. थोडेसे आपण डिटेलमध्ये बघणार आहोत आज mutualfund म्हणजे काय आहे ते. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नंतर डिस्क्रिप्शनमध्ये वगैरे नक्कीच विचारू शकता. पण आपण बघूया आता की mutualfund म्हणजे काय. म्युच्युअल फंडची ओळख आपण बघूया. mutualfund म्हणजे अनेक गुंतवणूकदारांकडून पैसे जमा करून गुंतवणूक करणारी योजना. मित्रांनो, समजून घ्या की याच्यात काय केलं जातं की खूप जणांकडून, जसं की आपण एक इन्व्हेस्टर्स आहोत तर आपल्यासारखे हजारो इन्व्हेस्टर्स असतात जे या म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतात. जशा प्रकारचं शेअर्स आहेत, बाँड्स आहेत, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज आहेत, याच्यामध्ये पैसे गुंतवले जातात. म्हणजे गुंतवणूकदाराकडून ते पैसे घेऊन ते ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट्स त्याच्यामध्ये पैसे गुंतवले जातात. शेअर्स, बाँड्स, गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये पैसे गुंतवले जातात. mutualfund ही एक फंड मॅनेजर जे असतात हे सांभाळतात. mutualfund काय असतं तर जे फंड मॅनेजर असतात, हे जी गुंतवणूक करतात ते कोण गुंतवणूक करतात, जे जे फंड मॅनेजर असतात, म्हणजे जे एक्सपर्ट्स असतात ह्याच्यातले. आपण फक्त त्या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकतो, त्याच्यानंतर त्याचा फंड मॅनेजर असतो जो पैसे हँडल करतो. आपल्यासारखे हजारो लोक हजारो करोड रुपये त्याच्यामध्ये गुंतवतात आणि ते फंड मॅनेजर ते पैसे मॅनेज करतात. नेक्स्ट स्लाइड बघूया आपण. mutualfund कसे काम करते हे आपण बघूया. म्हणजे मगाशच्या स्लाइडमध्ये पण मी थोडंसं एक्सप्लेन केलं, मी परत सांगेन. गुंतवणूकदार म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतो. फंड मॅनेजर म्हणजे जो एक्सपर्ट असतो, जसं मी सांगितलं त्याप्रमाणे ती रक्कम विविध ठिकाणी गुंतवणवतो. कुठे गुंतवणवतो आपण ते लास्ट ह्याच्यामध्ये बघितलंच आहे. आणि त्याच्यातून जो काही नफा किंवा तोटा, जो काही रिटर्न येतो त्याच्यातला आपल्या वाट्याप्रमाणे आपल्याला ते देतात. जो काही नफा असेल किंवा लॉस असेल, जो काही प्रॉफिट असेल किंवा लॉस असेल तो तुमच्या हिश्श्याप्रमाणे तुम्हाला दिला जातो. ओके, आपण नेक्स्ट स्लाइड बघूया. म्युच्युअल फंडचे प्रकार, किती प्रकारचे mutualfund आहेत बघूया आपण. इक्विटी म्युच्युअल फंड्स म्हणजे जो mutualfund डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये गुंतवतो, ज्याच्यामध्ये इथे तुम्ही बघू शकतात हाय रिस्क हाय रिटर्न. इक्विटीमध्ये आपण जेव्हा गुंतवतो तेव्हा ती जास्त रिस्क पण असते, पण तसेच जरा जास्त रिटर्न्स पण असतात. दुसरा प्रकार आहे debt fund. Debt fund bond किंवा fix income, low risk stable return म्हणजेच काय तर गव्हर्नमेंटचे जे सिक्युरिटीज असतात त्याला आपण डेट फंड म्हणतो. गव्हर्नमेंट पण काही पैसे जनरेट करण्यासाठी जसं शेअर्समध्ये IPO असतो, तसे पण ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंट पण फंड काढत असतं. तर त्याच्यात स्टेबल रिटर्न असतं, फिक्स रिटर्न असतं. म्हणजे तो तुम्हाला इक्विटीसारखे हाय रिटर्न नाही देत आणि जास्त लो रिटर्न पण देत नाही. तो एक स्टेबल रिटर्न देतो, जसं की FDs वगैरे असतात त्याप्रमाणे आपण बोलू शकतो त्याला. तर हे डेट फंड असतात, जो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जर असेल तर तुमचा पोर्टफोलिओ होल्ड करण्याचं काम करतं आणि तुम्हाला स्टेबल रिटर्न देतं. म्हणजे जास्त रिस्क, जास्त रिटर्न पण नाही, कमी रिटर्न पण नाही, पण स्टेबल रिटर्न. आणि नक्कीच ते बँक FDपेक्षा जास्त असतातच. ठीक आहे. तिसरं असतं हायब्रिड फंड. हायब्रिड फंड म्हणजे बघा त्याच्यात काय केलं आहे, इक्विटी आणि डेट असं मिक्सिंग आहे त्याच्यामध्ये. म्हणजे पोर्टफोलिओ आपला डायव्हर्सिफाय असणं गरजेचं असतो. त्याच्यामध्ये इक्विटी पण पाहिजे, डेट पण पाहिजे आणि कमोडिटीज हा एक प्रकार असतो, तो पण आपल्याकडे पाहिजे असतो. तर त्याने काय होतं की जर मार्केट खाली आलं तर तुमचे जास्त लॉस तुम्हाला लागत नाही, किंवा जर जास्त प्रॉफिट झाला तरी तुम्हाला त्याचा फायदा होतो आणि कमी प्रॉफिट झाला तरी तो तुमचा पोर्टफोलिओ हँडल केला जातो आणि तो स्टेबल केला जातो. आणि इथे लास्ट आहे इंडेक्स फंड, किंवा ज्याला मार्केट इंडेक्स, निफ्टी 50, सेन्सेक्स ह्याच्यामध्ये पण डायरेक्ट आपण इन्व्हेस्ट करू शकतो. म्हणजे प्युअर इक्विटी फंड वगैरे पण असतात, त्याच्यामध्ये पण आपण डायरेक्ट इन्व्हेस्ट करू शकतो. अजून पण भरपूर प्रकार आहेत, पण आपल्याला जनरली जे माहितीसाठी पाहिजे ते हे मी फंडचे प्रकार तुम्हाला सांगितलेले आहेत. म्युच्युअल फंडचे फायदे बघूया आपण काय असतात. छोटे छोटे पैसे गुंतवता येतात नक्कीच याच्यामध्ये. अगदी 500 रुपयापासून पण सुरू करू शकतो. म्हणजे अगदी कॉलेज जाणारा स्टुडंट ज्याचा 18 वर्ष पूर्ण झाला आहे, जर तो मोबाईलचा रिचार्ज मारू शकतोय 300-400 रुपयाचा, तर नक्कीच तो 500 रुपयापासून पण investment करू शकतो. बघा, ह्याची सवय लागणं गरजेची आहे. म्युच्युअल फंडमध्ये पैसे आपण गुंतवतो ठीक आहे, पण मेन उद्देश काय आहे की गुंतवणुकीची सवय लागणं. आणि जर ती खूप कमी वयापासून लागली तर तो नक्कीच खूप लवकर श्रीमंत होऊ शकतो. ह्याचा जो मेन पर्पज आहे wealhcreation, ते लवकर होऊ शकतं. जेवढ्या लवकर investment करणार तेवढं जास्त चांगलं त्याच्यासाठी आहे जो गुंतवणूक करणारा आहे. ओके. डायव्हर्सिफिकेशन म्हणजे जोखीम कमी, जे मगाशच्या स्लाइडमध्ये आपण बघितलं की इक्विटी आहे, डेट आहे, कमॉडिटीज आहे, या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा आपण इन्व्हेस्ट करतो वेगवेगळ्या ठिकाणी, तर तिथे तुमची जोखीम नक्कीच कमी होते. जसं शेअर मार्केट खाली येतं तसं गोल्ड आणि सिल्वर वाढतं, म्हणजेच कमॉडिटी वाढतं. तर ह्या प्रकारचा तुमचा पोर्टफोलिओ असणं गरजेचं आहे.
प्रोफेशनल मॅनेजमेंट म्हणजे आपण बघितलं, त्याच्यामध्ये फंड मॅनेजर्स असतात जो तुमचा पैसा मॅनेज करतात, जे सेबी रजिस्टर्ड फंड मॅनेजर्स असतात आणि सेबीने दिलेल्या गाईडलाईननुसारच त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केली जाते. कुठेही कुठलाही शेअर्स कसाही काही घेऊ शकत नाही. तर प्रोफेशनल मॅनेजमेंट असतं. लिक्विडिटी म्हणजे काय की ना कधी पण काढता येतं. पण एक सांगितलं तर तुम्ही जर गोल सेट्स केलेली असतील तर कधीही न काढणंच उत्तम असतं. काढता येतं हे तर आहेच, लिक्विडिटी याच्यामध्ये 100% आहे. तुम्ही पैसे रिडीम केले तर ते 24 तासामध्ये, 48 तासामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये, म्हणजे 2 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे येतात, हे तर नक्कीच आहे. तुम्ही ते स्विच करू शकतात, एकामधून दुसऱ्यामध्ये करू शकतात, कधीही काढू शकतात, स्टॉप करू शकतात SIP वगैरे खूप काही गोष्टी आहेत. तर लिक्विडिटी आहेच, पण लाँग टर्मचा विचार केला तर ते ठेवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि ट्रान्सपरन्सी आहे. तुम्ही अगदी जे म्युच्युअल फंडमध्ये टाकणार, पैसे टाकणार, त्याची तुम्ही फॅक्ट शीट गुगलवरून डाउनलोड करून बघू शकता की ते mutualfund किती जुना आहे, त्याचा फंड मॅनेजर कोण आहे, त्याच्या कुठल्या शेअर्समध्ये पैसे गुंतवणार आहेत वगैरे वगैरे पूर्ण डिटेलमध्ये तुम्ही ती फॅक्ट शीट बघू शकता. त्याच्यामुळे हे ट्रान्सफरन्स असतं, त्याच्यामध्ये कुठेही लपून वगैरे काही नसतं. त्याचे जे चार्जेस वगैरे असतात ते पण त्याच्यामध्ये डिक्लेअर केलेले असतात. त्याच्यामुळे mutualfund ही एक ट्रान्सपरन्सी एक ॲसेट क्लास आहे आणि हे जबरदस्त आहे. बाकी तुम्ही कुठल्याच याला कंपेअर नाही करू शकत mutualfund बरोबर. नेक्स्ट स्लाइड बघूया आपण. काही तोटे पण आहेत, नक्कीच याच्यामध्ये तोटे आहेत आणि ते दाखवणं सांगणं पण आमचं कर्तव्य आहे. मार्केटमध्ये रिस्क असू शकते, ऑब्विसली आहे. इक्विटीमध्ये तुम्ही जर पैसे टाकता, जसं शेअर मार्केट वरती जातं तसं खालती येतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये नक्कीच रिस्क पण आहे. प्रत्येक ॲडव्हर्टायझिंगमध्ये इथे सांगितलं जातं की mutualfund एक मध्ये रिस्क आहे आणि तुम्ही रिस्क बघून पैसे टाका. मॅनेजमेंट फीज आहे, जो फंड मॅनेजर वगैरे असतो त्याची नक्कीच त्याच्यामध्ये फीज घेतली जाते. पण तुम्ही जर लाँग टर्मचा विचार केलात, म्हणजे 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष, तर त्याच्यामध्ये जो तुम्हाला कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळणार आहे त्याच्यानुसार ती मॅनेजमेंटची जी फीज आहे ना ही खूप नक्कीच कमी आहे. खूप लोक डायरेक्ट investment करायला बघतात कोणाच्या गायडन्स न घेता. नक्कीच ती फीज तुमची वाचते. पण एवढं पण आहे की तुम्हाला गायडन्स प्रॉपर न मिळाल्यामुळे जो लाँग टर्म ग्रोथ होणं गरजेचं असतो तो मिळत नाही. म्हणजे खूप लोकं बघितली की ते थोडासा प्रॉफिट झाला की ते काढतात, काही गरज लागली, इमर्जन्सी आली की ते काढतात. ह्यावेळी तुम्हाला एक मेंटॉरची गरज असते जो तुम्हाला प्रॉपर गाईड करू शकतो की तुमचे पैसे कुठल्या कुठल्या पर्पजसाठी ठेवले, गोलसाठी ठेवलेत, तर तोपर्यंत थांबा, राहा आणि नक्कीच मग तरच तुमचे wealhcreation होणार आहे, लक्षात घ्या. तर तोटे तर आहेच.
रिटर्न हमखास नसतात नक्कीच. मार्केटवरती गेलं तर जास्त रिटर्न्स, खालती आलं तर कमी रिटर्न्स. म्हणूनच आपल्याला Mutual Fund मध्ये आपण डायव्हर्सिफाय करतो. वेगवेगळे ठिकाणी तुमचे पैसे गुंतवले जातात, ज्याच्याने तुमची रिस्क कमी होते आणि एक स्टेबल तुम्हाला रिटर्न्स मिळतात. म्हणजे अगदी जास्त नको आहेत आपल्याला, पण आपल्याला एकदम मायनसमध्ये पण नाही, पण एक ॲव्हरेज तुम्हाला रिटर्न्स 11 ते 12% तुम्हाला मिळू शकतात. पण ते जेव्हा लाँग टर्मसाठी होतात, म्हणजेच कंपाऊंड इंटरेस्ट जेव्हा तुम्हाला मिळतो त्यावेळेला नक्कीच ते भरपूर मोठे असते अमाऊंट. काही इथे एक्झाम्पल दिले बघा, 1 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्षाचं एक्झाम्पल दिलं आहे. 12% जर तुम्हाला CAGR मिळतो, म्हणजे कंपाऊंड इंटरेस्ट मिळतो आहे आणि तुम्ही फक्त 1-1 हजार रुपये मंथली इन्व्हेस्ट करत असाल तर इथे तुम्ही बघू शकतात की एक वर्षात तुम्हाला जेवढे भरले तेवढेच आहेत, जास्त डिफरन्स नाहीत बघा. हे ब्ल्यू जे आहे ते भरलेले आहेत आणि हे जे रिटर्न्स आहेत 5 वर्षात नक्कीच तुम्ही बघू शकतात की इथे डिफरन्स झाला आहे बघा. म्हणजे तुम्हाला हा प्रॉफिट आहे, पण तुम्ही लाँग टर्मला बघा तो प्रॉफिट किती गॅप झाला आहे. म्हणजे एक तुम्ही डबलच झाले तुम्ही बघू शकता. तुम्ही जे इन्व्हेस्ट केलेले आहे तिथे एक सव्वा लाखापर्यंत तुम्ही इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि तिचे 2.5 लाख झालेले आहेत, म्हणजे डबल अमाऊंट वगैरे झालेली आहे 10 वर्षामध्ये. जेवढं लाँग टर्म तुम्ही राहणार तेवढं तुम्हाला कंपाऊंड इंटरेस्टचा फायदा होणार. पहिल्या काही वर्षात, अगदी 3-4 वर्षामध्ये मार्केटची सिच्युएशन जर प्रॉपर नसेल तर आपल्याला जास्त प्रॉफिट दिसतच नाही. पण तिथेच डायव्हर्सिफायचा पण फायदा होतो की आपला पोर्टफोलिओ होल्ड केला जातो. पण तसंच आपण जर जास्त वर्ष ठेवली, अगदी 10 वर्ष ठेवली, 15 वर्ष ठेवली तर तिथे तुम्हाला कंपाऊंड इंटरेस्टचा फायदा होतो. आपण एक अजून एक्झाम्पल बघूया, एक रिअल लाईफ एक्झाम्पल बघा. तर काही टॉप फंड्स आहेत, टॉप 100 फंड्स आहेत, 5 वर्षात त्यांनी सरासरी 14% ॲव्हरेज दिलेला आहे एक जनरली. ओके, जनरल याच्यामध्ये सांगतो आहे. 1 लाख जर गुंतवलेली आहे तर तिथे इथे ऑलमोस्ट डबल अमाऊंट झाली आहे. जर तुम्हाला एक 14% वगैरे जर ॲव्हरेज मिळतो आहे, पण नक्कीच तुम्ही जे फंडमध्ये टाकाल ते बघून तुम्हाला टाकणं गरजेचं असतं. याचं डिस्क्लेमर तुम्ही वाचणं गरजेचं असतं. एक उदाहरण म्हणून एक इथे सांगितलेलं आहे फक्त. पण नक्कीच तुम्ही जेव्हा इन्व्हेस्ट कराल तेव्हा तुम्ही प्रॉपर गायडन्स खाली तुमचा एक मेंटॉर डिसाईड करणं गरजेचं आहे आणि त्याच्या गायडन्स खालीच तुम्हाला ते इन्व्हेस्ट करायचे आहेत. आणि तुम्हाला एक परत एक निष्कर्ष सांगेन मी तुम्हाला की mutualfund काय आहे. Mutualfund हे एक सोपं, सुरक्षित आणि एक फायदेशीर ॲसेट क्लास आहे. जबरदस्त ॲसेट क्लास आहे हे. लहान रकमेमध्ये मोठा नफा मिळवण्याची, अगदी तुम्ही लहान लहान रकमेमध्ये पण इथे investment करू शकतात आणि प्रत्येकासाठी योग्य असा गुंतवणुकीचा हा पर्याय आहे. तर आजच्या याच्यामध्ये बघितलं आपण, तर माहिती घ्या. अधिक तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद. Thank you.